हर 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 संदेश पारकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश पारकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दोन प्रचार फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. वॉर्ड क्रमांक सतरा मधल्या कनकनगर मधल्या दोन फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आज आम्हाला जेव्हापासून चिन्ह मिळालेलं आहे नारळ, तेव्हापासून लोकांचा प्रतिसाद जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रमाणात मिळत आहे. लोकांपर्यंत निशाणी आधीच पोचलेली आहे आणि जनतेला जनता सांगत आहे की तुमची निशाणी नारळ आहे आणि हा शुभ संकेत या निमित्तानं सर्व सर्वजण देत आहेत आणि जिंकण्याचा शुभ संकेत देत आहेत. त्यामुळे चांगल्या प्रकारची आज आजही आम्ही सुरुवात केलेली आहे या रॅलीला आणि आज आम्ही चिन्ह पोहोचवण्याचं काम, कारण गेले चारच दिवस आम्हाला फक्त चिन्ह पोहोचवण्यासाठी मिळत आहे आणि ते चिन्ह पोहोचवण्याचं काम आमचे सर्वजण, सर्व शहर विकास आघाडीचे सर्व सतराच्या सतरा उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी ज्या पद्धतीने प्रचार रॅली केलेली आहे त्याचा निशाणी पोहोचवत आहेत आम्ही आणि चांगला आमचा ह्या नारळ नारळ ही निशाणी आम्ही घराघरापर्यंत पोहोचू, चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मिळेल. वॉर्ड क्रमांक सतरामध्ये आमचा जवळजवळ बारा वर्ष संपर्क आहे आणि बारा वर्षाच्या संपर्काच्या आधारावरती आम्ही नक्कीच विजयी होऊ अशी आम्हाला खात्री आहे. तुम्हाला तुम्ही बघत असाल की चांगल्या प्रकारचा प्रतिसाद कनकनगरवासियांचा जवळजवळ महिनाभर मी या ठिकाणी प्रचाराच्या रॅल्या, वैयक्तिक भेटीगाठी या संदर्भात मी भेटीगाठी घेत आहे आणि प्रत्येक मतापर्यंत पोहोचण्याचं मी काम करत आहे आणि काम करत असताना चांगला प्रतिसाद या ठिकाणी देत आहे.
शहर विकास आघाडी क्रांतिकारी विचार पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार संदेश भास्कर पारकर यांना नारळ या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
परंतु पूर्ण शहरामध्ये शहर विकास आघाडीची अशी एक लाट आलेली आहे आणि ती लाट दोन तारखेला तुम्हाला समजेल की चांगल्या प्रकारचा प्रतिसाद येऊन ही शहर विकास आघाडीचा विजय हा निश्चित झालेला आहे आणि लोकांनी हा मनावर घेतलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सतरा नंबर वॉर्डमध्ये कशा प्रकारची प्रकरणं घडलेली आहेत. मी सांगितलं होतं मागे आम्ही की लॅपटॉप वाटण्याचा प्रकार असेल, मोबाईल वाटण्याचा प्रकार असेल, अशा आणि अनेक आमिष या या प्रभागामध्ये दिली गेली. पण तरी पण मला खात्री आहे की ही जनता शहर विकास आघाडीवर राहील आणि चांगल्या लोकांना साथ देईल, म्हणजे जे खरे जनतेचे सेवक आहेत त्यांनाच नक्की साथ देईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि सर्वच जण आहेत ही की या रॅलीला खूप चांगला प्रतिसाद मिळून आमची ही रॅली आज म्हणजे आज रॅलींची सांगता पण होईल आणि वैयक्तिक भेटीगाठीवरती उद्यापासून जोर मिळेल आणि त्या ठिकाणी आज ही शेवटची रॅली आम्ही मोठ्या प्रमाणातली रॅली करत आहोत. आता सगळ्या जिल्ह्यानेच सांगितलेलं आहे किती रक्कम, नार्वेकरांपासून सगळ्यांपासून रक्कम सगळ्यांना समजलेली आहे, त्यामुळे रक्कम वेगळी सांगण्याची गरज नाही. आणि आमिष ही लोकांना दाखवलीच जात आहेत, कारण असे उमेदवार दिले गेले आहेत की दुसऱ्या वॉर्डात होते आणि इथे त्यांचा काही संबंध नाही त्या उमेदवारांचा. असे जर उमेदवार दिले तर ते पैशाच्या जोरावर चालणार ना, संपर्काच्या जोरावरती आणि याच्या जोरावर चालणारच नाहीत ते. त्याच्यामुळे ह्यांना आमिषच द्यावी लागतील.
नाहीतर ते कुठेच टिकणार नाहीत या स्पर्धेमध्ये. त्यामुळे ही आमिष दाखवून सुद्धा जनता आमच्याबरोबर आहे हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आरोप करावेत मग त्यांनी आरोपांची उत्तरं कशाला देत नाहीत? ते फक्त पैसे वाटण्याचं काम कशाला करताय? त्यांनी खरं म्हणजे ह्या आरोपांना उत्तर दिलं पाहिजे होतं, कारण तुम्हाला सत्तेत असताना विरोधक प्रश्न विचारणारच ना, आणि तुम्ही पैसे खाल्ले हे लोकांसमोर आलेलं आहे आणि तेच तुम्ही खाल्लेले पैसे वाटत आहात आज. त्यामुळे तुम्हाला जर जनतेने आणि आम्ही जर प्रश्न विचारले तर तुम्हाला मिरची जमायची गरज नाही. ते काय खरं असेल ते सांगा लो जनतेला, आणि फक्त पैसे वाटून मतं घेण्याचं काम जे तुम्ही करताय आतापर्यंत हे तुम्हाला जनता ओळखलेली आहे आणि हे पूर्ण जिल्ह्यात काम चालू आहे त्यांचं. त्यामुळे ह्या ह्या अनुषंगाने जर असं जर कोण सांगत असेल की आम्ही आरोप करतोय तर उत्तर काय, गप्प काय आहेत? तोंडाला चिडीचूप कशाला लागलेली आहे सगळ्यांच्या? आरोपाचं खंडन करा, आम्ही करतोय तर. किती आरोप, किती कॉन्ट्रॅक्ट घेतले, किती ठेकेदार आहेत, एकाच ठेकेदाराला किती मोठे कामं दिली आहेत, त्याच ठेकेदाराच्या घरातून पैसे वाटप करण्याचं काम चालू आहे तुमचं. तोच ठेकेदार आहे ना, एकच ठेकेदार आहे, त्याच्या घरातनं पैसे वाटण्याचं काम चालू आहे. मग त्या गोष्टीला तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या आरोपाला तुम्ही उत्तर द्या. तुम्ही जे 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 ठेके ठेके घेतलेले आहेत, अडीच अडीच कोटीचा धबधबा बांधलाय तुम्ही, आर्टिफिशियल धबधबा, ते तो चालू आहे का आता? शहाऐंशी लाखाचं तुम्ही चारशे स्क्वेअर फूटचं टॉयलेट बांधलं, ते आता काय अवस्थेत आहे किंवा त्याचं एस्टिमेट एवढं का कुणी फुगवून फुगवून घेतलेलं होतं? असे अनेक भ्रष्टाचार. नऊशे कोटीचा प्रकल्पाचं काय झालं आतापर्यंत? नऊशे कोटीचा प्रकल्प तुम्ही एजी डॉटर्स आणणार असता, तो लोकांना भूलथापा देऊन केलेला होता ना, तो कुठे आहे प्रकल्प आता? या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आलेल्या आहेत. तुमच्या भूलथापांना लोक जनता बळी पडणार नाही आता आणि तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार.
तुमच्या.